महेंद्र भाऊ साळवे यांचा शिंदे गट शिवसेनेत प्रवेश. भीम जयंती उत्सव समितीच्या पैठणचे माजी अध्यक्ष तसेच बहुजन चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते महेंद्रभाऊ साळवे यांनी छत्रपती संभाजीनगरचे खासदार लोकनेते संदीपानजी भुमरे पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत शिंदे गट शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश कार्यक्रम पैठण तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार विलासबापू भुमरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना जिल्हा प्रमुख व पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांनी पक्ष संघटन बळकटीसाठी सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याचे आवाहन केले. तसेच आगामी नगर परिषद निवडणुकामध्ये पैठण शहरातील नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी सक्रिय सहभागाची अपेक्षा व्यक्त केली. या प्रसंगी भूषण काका कावसानकर, माजी नगराध्यक्ष राजूभाऊ गायकवाड, नगरसेवक ईश्वर दगडे, करजखेडा ग्रामपंचायतचे सदस्य बद्री शेरे यांच्यासह कार्यकर्त्याची उपस्थिती लक्षणीय होती. महेंद्रभाऊ साळवे यांचे पक्षात स्वागत करण्यात आले असून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.